आजारी आईला भेटण्यासाठी तो पुण्याहून लगबगीने निघाला, मात्र रस्त्यातच काळाने डाव साधला. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. शिवणा येथील समाधान राऊत हा तरुण मागील काही वर्षापासून पुणे येथे एका हॉटेलमध्ये कामाला होता. इकडे गावामध्ये काही दिवसांपासून त्याची आई आजारी होती, त्यामुळे सुट्टी काढून शुक्रवारी पहाटे तो आईला भेटायला आपल्या दुचाकीवरून निघाला. छत्रपती संभाजीनगर ते जळगाव महामार्गाने सिल्लोडकडे जात असताना फरशी फाटा येथे सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास समोरून येणाऱ्या भरधाव कारने त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. यात समाधान गंभीर जखमी झाला. त्याला काही नागरिकांनी तत्काळ उपचारासाठी घाटी रुग्णालयात दाखल केलं, मात्र तिथे उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. इकडे मुलगा येणार असल्याने वाट पाहणाऱ्या आईला त्याचा मृतदेह समोर आल्याने त्या माऊलीने हंबरडा फोडला. या घटनेची नोंद वडोद बाजार पोलीस ठाण्यात करण्यात आली असून अधिक तपास पोलीस नाईक रवी देशमुख करत आहेत. समाधान राऊत हा पोटा पाण्यासाठी पुणे येथे हॉटेलमध्ये नोकरी करत होता. दीड वर्षापूर्वीच त्याचा विवाह झाला. त्याच्या अकाली जाण्याने गाव परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. त्याच्या मागे आई, वडील, पत्नी, एक भाऊ असा परिवार आहे.